असा उशानीच्या सामत राहिला तो गणेश आणि ह्यो पांडू आहे.
हां.
300 घेऊ दे.
बोल बोल हे बोल चल.
चला 300 300 300 300 रुपये
300 रुपये किलो कुठचीही घ्या.
युट्यूबला टाकून दी.
किलो, 300 रुपये किलो. द्राक्षे गोडाले बघा.
300 रुपये मॅडम, 300 रुपये किलो.
300 रुपये किलो. काय खराब हा ह्यो माल उघडून तरी बघ आवशी. फरक हा फरक होय तुका आता. आता फरक खंय जाऊया.
नमस्कार मंडळी, मी पांडुरंग आणि स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळीनो, आज आपण जो संध्याकाळचा लिलाव पाहणार आहोत तो लिलाव बघूया. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण खूप वेळा तो संध्याकाळचा लिलाव पाहिलेला आहे, परंतु सध्या मंडळीनो परिस्थिती पाहता संध्याकाळच्या लिलावामध्ये आजच्या फक्त कोलंबीच आलेले आहे. बाकीचे मासे ना खूप म्हणजे खूप कमी प्रमाणात झालेले आहे. म्हणजे काही दिवसानंतर हा जो लिलाव आहे तो बंद होईल की काही अशा सध्या परिस्थितीत सुद्धा आहे. तुम्हाला दाखवतो आजच्या लिलावामध्ये कोणते मासे आले. तर त्याच्यानंतर जो आज कोलंबी आहे त्या कोलंबीबद्दल आज आपण मंडळींनो माहिती घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जर आवडला तर नक्की लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. मंडळींनो, ह्या ठिकाणी फक्त सुरमई आहे आणि पापलेट, आणि ह्याच ठिकाणी फक्त गर्दी आहे.
मोरी मोरी दोनच राहू.
हे काय हो, हे
ताजे आहेत एकदम.
वागळ, हे मुशी मुशी छोट्या, आणि हे तांबडे.
वीस रुपये
माहिती का दादा?
घराकडे लागायची नाही.
हा राणी.
ते दात लागले तर वाईट असते.
काय नाही गावाचा.
माहिती काय हो?
खर्चे खर्चे.
अच्छा.
ह्यो बरा, हे बरा, मधलो बरा. नाही, तो त्यांका देता.
हा जो भरप आहे हा बोटीतून त्या मोठ्या बोटीकडे घेऊन जात आहेत आणि इथे गाडी लागलेली आहे, तिथे भरतायत. त्याच्यानंतर त्या हातगाडी आहे, त्या हातगाडीवरून त्या छोट्या बोटीत नेतात.
किलो 300, 300 रुपये किलो, 300 रुपये किलो, किलो 300, किलो 300. हा फोटो काढ माझो. हा ए भांड्या बघ, ए भांड्या फोटो काढतो बघ. किलो 300, किलो 300. चंदा मंदा आशा उषा निशा श्यामल राहिली ती कोमल.
बांगडे कसे हो?
300 रुपये किलो, 300 रुपये किलो.
काय गेला या शिवाय
काय घेतला
एक किलो कोणती?
बाबू? हे पैसे
घेतली ना आता सोलून मिळतले. इकडे इकडे सोलून.
1 किलो द्या.
1 किलो घालू बाबूची, 1 किलो घाल रे.
हां.
चला 300 रुपये किलो, 300 रुपये किलो, 300 रुपये किलो, 300 रुपये किलो, किलो 300, किलो 300. अरे खाऊन दे, चल देऊन टाक. चल 300 रुपये किलो, 300 रुपये किलो घ्या. चला 300 रुपये किलो. पैसे उभं
300 रुपये किलो, 300 रुपये.
काला खराब हा ह्यो माल उघडून तरी बघ आवशी. फरक हा फरक होय तुका आता. फरक खंय जाऊया?
ती बारकी थैली घेती का तू कोणतरी.
शोध शोध शोधून ये होय तुला परत.
मंडळींनो, आपण आता 300 रुपयाची जी कोलंबी होती ती 1 किलो कोलंबी आणलेली आहे आणि आई आता साफ करते. ती कशा प्रकारे साफ करायची आहे ना ती तुम्हाला दाखवणार आहे. हां दाखव बघूया काय काय करायचं साफ.
हे असं माना काढायच्या, टकली काढायची.
आमच्या इकडे बघा, ह्याला आधी पहिले भरपूर भूक लागलेली आहे, त्यासाठी तरी सेपरेट ठेवलं आहे.
कोण बी घेऊन येलय.
<laughs>
हो मासे नाही दो, मासे खूप महाग असत. 200 6 बांगडे, 7 बांगडे, खूप मासे महाग असत.
आता तुम्हाला पहिल्यापासून प्रोसेस दाखवतो. आईन घेतलेलं आहे. पहिलं काय काढलेलं आहे?
ही टकळी.
हां, त्याच्यानंतर ते काय हिरवं काय आहे?
ती त्याची घाण असते. आणि हे दोरा काढावा लागतो याचं.
हां, त्याच्यानंतर वरचं कवच.
थांब, दोरा काढते. कुठे गेला दोरा? काय हे दोरा काढावा लागतो. ही त्याची आतडी असते आणि याला काढल्यावर साफ झाल्यासारखं वाटतं.
त्यानंतर शेपट.
सगळं चमडी बिमडी काढून टाकायची, झालं हे असे.
हे अशा प्रकारे साफ करून ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे काय करणार आज आपण संध्याकाळी ह्याचं कोलंबीचं?
याचा थोडा रस्सा बनवूया, थोडं फ्राय करूया. हे मांजर खाता आमचं.
ते असू दे, हे काय केलं ते सांग.
त्यामध्ये कोळंबी मॅरिनेशनमध्ये आलं, लसूण आणि बेसन पीठ हे घातलं होतं आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं.
हां.
मग त्यानंतर त्यामध्ये अगळ आणि मीठ हे लावून त्याला असं मिक्स करून घेतलंय आणि 15-20 मिनटं ठेवलं होतं.
हे कसले पीठ आहे?
त्यानंतर आता हे तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट असं घालून मिक्स करून आपण आता ते फ्राय करतो.
हां. आणि ही आमटी कशाची केली आहे? इथे काय
तो मच्छी रस्सा आहे.
म्हणजे ह्याचा रस्सा केलेला आहे,
हां, कोळंबी रस्सा.
कोलंबी रस्सा केलेला आहे. आणि इकडे फ्राय होत आहेत.
हम्म.
ते तुम्हाला फ्राय झाल्यावर मंडळींना दाखवतो कशा प्रकारे फ्राय झालेले आहेत. हे बघा. आणि आमचे खाण्यासाठी ते रेडी होऊन बसलेले आहे. हे बघा मंडळीनं, अशा प्रकारे फ्राय केलेलं आहे, एकदम कुरकुरीत झालेलं आहे बघा सगळं. मंडळींनो, अशा प्रकारे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. आणि हा कोलंबीचा कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की सांगा. मंडळींनो, आजचा जो व्हिडिओ होता तो फक्त कोलंबीविषयीच असा नव्हता, परंतु जो संध्याकाळी ना आजच्या लिलावामध्ये पाहिलं तर ते खूप कमी प्रमाणात मासे आलेले होते. त्यामुळे फक्त आज आपण कोलंबी घेतलेली होती आणि कोलंबीवर व्हिडिओ बनवला होता. त्यामुळे की कोलंबीच फक्त दाखवण्याचा हा ह्या व्हिडिओचा उद्देश नव्हता. तरी मंडळींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.